सार्थ श्रीमद दासबोध दशक पाचवा समास दहावा सिद्ध लक्षण. श्रीराम समर्थ. प्रापंचिकाला प्रपंचाचा त्याग केल्याशिवाय साधक होता येणार नाही काय? हा प्रश्न मागील समासात श्रोत्यांनी विचारला. त्याचे विवेकपूर्ण उत्तर असे आहे की साधक होण्यासाठी मनापासून सन्मार्ग धरावा लागतो आणि इतर मार्गाचा त्याग करावा लागतो. अशा प्रकारचा हा त्याग करणे प्रापंचिकाला करता येणे शक्य आहे. वाईट बुद्धी अर्थात विपरीत ज्ञान याचा त्याग केल्याशिवाय सद्बुद्धी लागणार नाही. प्रपंचाचा वीट आल्यामुळे मनातून विषयभोगाचा त्याग केला तरच मग पुढे साधक बनून परमार्थ मार्ग अवलंबिता येतो. प्रत्येक साधकाला अभाव, संशय व अज्ञानाचा हळूहळू त्याग करता येतो. असा हा सूक्ष्म अंतस्थ अवगुणाचा त्याग निस्पृह व प्रपंच या दोघांनाही यथासांग घडतो. निस्पृहाला बाह्य त्याग विशेष घडतो. सांसारिकाला अर्थात प्रापंचिकांना प्रपंचामध्ये ठिकठिकाणी निरनिराळ्या प्रसंगी थोडासा तरी बाह्य त्याग करावा लागतो. असा त्याग केल्याशिवाय नित्यनेम परमार्थश्रवण होत नाही. असो, या उत्तराने श्रोत्यांची आशंका सहजपणे फिटली. तात्पर्य असे आहे की एकच त्यागाशिवाय कोणीही साधक बनू शकत नाही. आता पुढील विषयाचा संदर्भ सावधपणे ऐका. समर्थ म्हणतात, मागील समासात साधक कसा ओळखावा याचे निरूपण केले. आता सिद्ध कसा ओळखावा याची खुणे सांगतो. साधू अर्थात सिद्ध पुरुष ब्रह्मस्वरूप वस्तू होऊन राहिला. त्याचा संशय ब्रह्मांडाबाहेर गेला अर्थात पूर्ण नाहीसा झाला आणि आत्मस्थितीचा निश्चय ढळेनासा झाला तो सिद्ध होय. बद्ध अवस्थेत अंगी असणारे दोष मुमुक्ष अवस्था आल्यावर राहत नाहीत आणि मुमुक्ष अवस्थेत आढळणारी लक्षणे साधक अवस्थेमध्ये अंगीकारल्यावर राहत नाहीत. साधक अवस्थेत संशय शिल्लक असतो, तो साधनाने हळूहळू नाश पावतो. म्हणून निसंदेह असतो तो साधू असतो हे ओळखावे. अत्यंत संशयरहित आत्मज्ञान हेच खरे सिद्धपण अंगी बांधल्याचे लक्षण आहे. सिद्ध पुरुषाच्या अंगी संशयासारखा हीन दोष असणे शक्यच नाही. कर्ममार्ग संशयाने भरलेला आहे. परमार्थाच्या साधनांमध्ये संशय कालवलेला आहे. मानवी जीवनात सर्वत्र संशय भरून राहिलेला आहे. एकटा साधू अर्थात सिद्ध पुरुषच काय तो संशयरहित असतो. समर्थ म्हणतात, संशय असलेले ज्ञान खोटे असते. संशययुक्त वैराग्य पोरकट असते. संशययुक्त भजन भक्ती खोटी व निष्फळ असते. देवाबद्दल संशय असणे व्यर्थ. संशयाने भरलेला भावार्थ व्यर्थ. संशय घेणारा स्वभाव व्यर्थ.
संशयाने भरलेला सर्व काही व्यर्थच व्यर्थ. संशय ठेवून केलेले व्रत, संशय घेऊन घेतलेले तीर्थ आणि संशयाने भरलेला परमार्थ निश्चितपणा नसलेला व्यर्थ वाया जातो. संशय ठेवून केलेली भक्ती, संशय ठेवून केलेले प्रेम किंवा संशयाने भरलेली संगती व्यर्थच जातात. कारण संशयातून संशय वाढत जातो. संशयाने भरलेले जीवन व्यर्थ, संशय ठेवून निश्चय धरणे व्यर्थ आणि संशय ठेवून कर्म करणे सर्व काही व्यर्थ जाते. संशय निर्माण करणारी पोथी व्यर्थ, संशयाने भरलेली विद्वत्ता विद्या दोन्ही व्यर्थच असतात. संशयामुळे निश्चयाच्या अभावी माणसाला चांगली गतीसुद्धा मिळत नाही, जीवन व्यर्थ जाते. संशयाने भरलेली तत्परता व्यर्थ जाते. शंकायुक्त पक्ष व्यर्थ असतो. शंका असेल तर मोक्षसुद्धा व्यर्थ असतो, कारण संशयामुळे तो प्राप्त होत नाही. संत, पंडित किंवा विद्यावंत जर संशयी असतील तर ते देखील व्यर्थच जातात. संशययुक्त श्रेष्ठता, विद्वत्ता आणि ज्ञान व्यर्थ होय, कारण त्यात निश्चितपणा नसतो म्हणून व्यर्थ. या वाचून कोणतेही किंचित मात्र खरे मानता येत नाही. सर्व लोक संशयाच्या प्रवाहात व्यर्थच पडतात. निश्चया वाचून ते भाषण ते सर्व काही कंटाळवाणे अर्थात व्यर्थच होय. वाचाळपणाने अर्थहीन बडबड करणे निरर्थक असते. असो, निश्चया वाचून बाता मारणे ही वाक्याची विटंबनाच असते, कारण त्या बोलण्यातून मनामधील संशयाचे समाधान काही राहू शकत नाही. म्हणून अजिबात संदेह नसलेले असे ज्ञान आणि अत्यंत खात्रीने समाधान हे सिद्ध पुरुषाचे खरे निश्चित असे लक्षण असते. तेव्हा श्रोत्यांनी विचारले, निश्चय कोणता करावा? निश्चयाचे मुख्य लक्षण मला सांगावे. त्यावर समर्थ सांगतात, तर निश्चय तो असा आहे, ऐक. अनेक देवाच्या घोटाळ्यात न पडता मुख्य देव कसा आहे हे निश्चितपणे ओळखणे म्हणजे निश्चय होय. ज्याचे हे संपूर्ण चराचर विश्व निर्माण केले त्याचा विचार करावा. अत्यंत शुद्ध विवेकाने तो परमेश्वर ओळखावा. मुख्य देव कोण, भक्ताचे लक्षण काय, हे प्रश्न विवाक विवेकाने सोडवावे. असत्याचा त्याग करून सत्याची ओळख करून घ्यावी. आधी आपल्या उपास्य देवतेस ओळखावे आणि मग मी कोण आहे याचे ज्ञान करून घ्यावे आणि नंतर मीपणाचा संग त्याग करावा आणि ब्रह्मस्वरूप होऊन राहावे. मी बद्ध अर्थात बांधलेला आहे हा विकल्प तोडून टाकावा आणि मी मुक्त हा निश्चय करावा आणि पंचमहाभूताचा अन्वय व्यतिरिक्त करून स्वस्वरूपाचा अनुभव घ्यावा. मी देह आहे हा पूर्व पक्ष मी आत्मा आहे हा सिद्धांत प्रथम पूर्ण पक्ष खोटा ठरवून सिद्धांतापर्यंत जावे. तिथे सर्व साक्षिणी अवस्था येते. या दृश्याला मी साक्षी आहे हे प्रकृतीतून व्यक्त दशेला आलेले असते. पण आत्मज्ञान झाल्यानंतर दृश्य प्रकृतीतच लय पावते आणि प्रकृती स्वरूपात विलीन होते. मग साक्षीत्व सुद्धा उरत नाही. तेथे परमात्म स्वरूपाचा अनुभव आणि देवाचे खरे शुद्ध स्वरूप निश्चितपणे कळते. देहाच्या अभिमानामुळे नाना प्रकारचे संशय निर्माण होतात. त्याने मनाच्या समाधानाचा क्षय होतो, अर्थातच नाश होतो. म्हणून मी आत्माच आहे या निश्चयाने आपले समाधान राखावे. मी आत्मस्वरूप आहे हे ज्ञान खरे तर स्वतः सिद्ध आहे, परंतु देहबुद्धीतून निर्माण होणारा देहाभिमान त्याबद्दल संशय निर्माण करतो. देह म्हणजे मी अशा वृत्ती आठवण झाली वर्ग आत्मनात्म विवेक उडून जातो. स्वस्वरूपाची जाणीव सतेज ठेवावी. मी आत्मा आहे ही भावना बळकट धरावी. आत्मबुद्धीचा निश्चय पक्का होणे अर्थात मी आत्मस्वरूप आहे असे निसंशय अनुभव येणे हेच मोक्षरूपी लक्ष्मीचे ऐश्वर्य होय. मी आत्माच आहे ही जाणीव कधीही विसरू नये. आतापर्यंत निश्चय कोणता करावा हे सांगितले. परंतु सत्संगतीशिवाय याचा निश्चित अर्थ ध्यानात येत नाही. म्हणून संतांना शरण गेल्याने सर्व संशय नाहीसे होतात. असो, आता हे बोलणे पुरे. सिद्धाची लक्षणे ऐका. निसंदेहपणा अर्थात संशयरहित ज्ञान हेच सिद्धाचे मुख्य लक्षण होय. समर्थ म्हणतात, सिद्ध अवस्थेमध्ये देहाची आठवणच राहत नाही तर मग संदेह अर्थात संशय कसा राहील? म्हणून सिद्ध नेहमीच निसंदेह असतो. देह व दृश्याचा संबंध पाहिल्यास त्या ठिकाणी लक्षणाला काय कमी आहे? सर्व उत्तमोत्तम गुण तेथे असतात. पण जो देहातील अवस्थेला पोहोचतो त्याची लक्षणे किती म्हणून सांगावी? सिद्ध हा ब्रह्मस्वरूप झालेला असल्याने त्याचे स्वरूप डोळ्याने पाहता येत नाही. हे सर्व वर्णन वर्णनातीत असते. शब्दाने त्याचे वर्णन करता येत नाही. सिद्ध म्हणजे शुद्ध निर्मळ परब्रह्म, त्याची लक्षणे कशी सांगता येतील? लक्षणे म्हणजे केवळ गुण आणि वस्तू म्हणजे परब्रह्म मूळचे निर्गुणच. सिद्ध पुरुष परब्रह्मस्वरूप असल्याने तो सुद्धा गुणरहित असतो आणि म्हणून ब्रह्मस्वरूपाचे लक्षण तेच सिद्धाचे लक्षण होय. समर्थ म्हणतात, परंतु हा विषय पुढे ज्ञानदशकात सांगितलेला आहे, म्हणून येथील विवेचन आटोपतो. कमी जास्त असेल तर त्याबद्दल श्रोत्यांनी क्षमा करावी. समास दहावा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ.